काल शरद पवारांनी मारकडवाडीत सभा घेतली. जयंत पाटील, धैर्यशील मोहिते पाटील, उत्तम जानकर अशा नेत्यांची भाषणं झाली. उत्तम जानकरांनी बॅलेट पेपरवर निवडणूक होणार असेल तर आपण राजीनामा देऊ असं विधान केलं. खरं तर काही दिवसांमध्येच मारकडवाडीत राहुल गांधी सुद्धा येतील अशाही चर्चा चालू आहेत. शरद पवारांनी तर काल मारकडवाडीत भेट दिल्यामुळं निकालानंतर साईडलाईनला गेलेले शरद पवार पुन्हा केंद्रबिंदूवर येत आहेत. विशेष म्हणजे मारकडवाडीत शरद पवार काय म्हणाले ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. दुसरीकडं भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी मारकडवाडीची गेल्या 2009 पासूनची मतदानाची आकडेवारी टाकून कशा प्रकारे हे गाव पहिल्यापासूनच कधी भाजपच्या बाजूने तर कधी भाजपच्या विरोधात राहिलंय असा दावा केलाय. पण खरंच असं काही आहे का? बावनकुळे जे आकडेवारी सांगतायत त्यातला दावा कितपत खराय? शरद पवार मारकडवाडीच्या निमित्तानं कुठलं राजकारण करू पाहतायत? मारकडवाडीचे ग्रामस्थ जे दावा करतायत त्यात कितपत तथ्य दिसतंय? मारकडवाडीची A to Z गोष्ट आणि आकडेवारीचं सगळं तथ्य जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभिडू. काल शरद पवारांनी मारकडवाडीला भेट दिली. या गावातनं बोलताना शरद पवार म्हणाले की तुम्ही उठवलेला आवाज दिल्लीपर्यंत ऐकू गेलाय. तुमचा प्रश्न मी स्वतः राज्यसभेत मांडणार आहे. तुम्ही तुमच्या संपूर्ण तालुक्यात सर्व गावांमध्ये ठराव करा. EVM मध्ये मतदान नको, पहिल्यासारखं मतदान घ्या. त्याची माहिती आम्हाला द्या, ती आम्ही राज्य सरकार, केंद्र सरकार, निवडणूक आयोगापर्यंत पोहोचू. जोपर्यंत तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीत तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही. तुम्ही स्वस्थ बसू नका. EVM विरोधात जनलढा उभा राहण्याची गरज आहे. अर्थात शरद पवारांच्या भाषणातनं ते मारकडवाडीचा विषय लावून धरणार आहेतच. याशिवाय या निमित्तानं देशभरात EVM प्रणालीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण करत राजकारणात पुन्हा केंद्रबिंदूवर येण्याचा प्रयत्न करतायत हे सुद्धा दिसून येतं. अर्थात मारकडवाडीच्या निमित्तानं शरद पवार नेमकं काय करू पाहतायत ते पुढे आपण पाहणारच आहोत. पण त्याआधी मारकडवाडीच्या मतदानाचा पॅटर्न आणि गावचा इतिहास समजून घेऊयात. मारकडवाडी हे गाव माळशिरस विधानसभा मतदारसंघात येतं, तर माढा लोकसभा मतदारसंघातही येतं. 2014 साली माढा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीकडून विजयसिंह मोहिते पाटील उभे होते, तर भाजपच्या पाठिंब्यावर स्वाभिमानीकडनं सदाभाऊ खोत मैदानात होते. या निवडणुकीत मारकडवाडीतनं राष्ट्रवादीच्या मोहिते पाटलांना 533 मतं मिळाली, तर सदाभाऊ खोत यांना 664 मतं मिळाली. 2014च्या लोकसभेत गावाने भाजपच्या पाठिंब्यावर असलेल्या सदाभाऊ खोतांना 131 मतांचं लीड दिलं. त्यानंतर लगेचच विधानसभा झाल्या. मोहिते पाटलांचा पाठिंबा राष्ट्रवादीच्या तिकिटावर असलेल्या हनुमंत डोळस यांना राहिला. त्यांना या निवडणुकीत गावाने 294 मतं दिली, तर अपक्ष असणाऱ्या अनंत खंडागळे यांना गावाने 979 मतं दिली. म्हणजे गावाने 685 मताचं लीड अनंत खंडागळे यांना दिलं. आता आली 2019 लोकसभा. 2019च्या लोकसभेत भाजपकडनं रणजित निंबाळकर मैदानात होते. त्यांना गावाने 956 मतं दिली, तर राष्ट्रवादीकडून उभे असलेल्या संजय मामा शिंदे यांना गावानं 395 मतं दिली. यावेळी भाजपच्या उमेदवाराला गावाने 561 मतांचं लीड दिलं.
त्यानंतर लगेचच विधानसभा झाल्या. राष्ट्रवादीने उत्तमराव जानकरांना तिकीट दिलं तर भाजपने राम सातपुतेंना मैदानात आणलं. यावेळी गावाने राष्ट्रवादीकडनं उभ्या असलेल्या जानकरांना 1346 मतं दिली तर राम सातपुतेंना 300 मतं मिळाली. म्हणजे 2019च्या विधानसभेत 1046 मतांचं लीड उत्तम जानकरांना मिळालं. त्यानंतर झाल्या 24च्या लोकसभा निवडणुका. यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील राष्ट्रवादी म्हणजे तुतारीकडनं तर भाजपकडनं रणजित निंबाळकर मैदानात होते. या निवडणुकीत मोहिते पाटलांना गावाने 1021 मतं दिली तर निंबाळकरांना 466 मतं दिली. 555 मताचं लीड राष्ट्रवादीच्या धैर्यशील मोहिते पाटील यांना मिळालं. आता गेल्या 5 निवडणुकांचा 2014 पासूनचा ट्रेंड पाहिला तर 2014च्या लोकसभेला भाजपला, 14च्या विधानसभेला अपक्षाला, 19च्या लोकसभेला भाजपला आणि 19च्या विधानसभेला राष्ट्रवादीला तर 24च्या लोकसभेला राष्ट्रवादीला मारकडवाडी या गावाने लीड दिल्याचं दिसतं. आता हाच आधार घेत चंद्रशेखर बावनकुळेंनी विरोधकांवर निशाणा धरलाय. गावाने कधी भाजपला तर कधी राष्ट्रवादीला कौल दिल्यानं गाव कोणाचीही मक्तेदारी असू शकत नाही असं विधान त्यांनी केलंय. पण खरंच असं आहे का हे आपल्याला तपासून पाहावं लागतं. आता या सगळ्या गणितात उत्तमराव जानकर जिकडे आहेत तिकडे गावाने लीड दिलंय असा पॅटर्न आपल्याला दिसतो. म्हणजे 2014 साली उत्तमराव जानकरांचा पाठिंबा सदाभाऊ खोतांना होता. या गावाने त्यावेळी खोतांना 131 मतांचं लीड दिलं. 14च्या विधानसभेत अनंत खंडागळेंना जानकरांचा पाठिंबा होता तेव्हा गावाने खंडागळेंना 685 मतांचं लीड दिलं. 19 साली जानकरांचा पाठिंबा भाजपला होता तेव्हा गावाने भाजपच्या निंबाळकरांना 561 मतांचं लीड दिलं. 19च्या विधानसभेला जानकर स्वतः राष्ट्रवादीकडनं मैदानात होते तेव्हा भाजपच्या राम सातपुतेंच्या विरोधात जानकरांना तब्बल 1046 मतांचं लीड दिलं. तर 24 साली माढा लोकसभेतनं जानकरांनी मोहिते पाटलांना पाठिंबा दिला तेव्हा मोहिते पाटलांना गावाने 555 मतांचं लीड दिलं. याचाच अर्थ चंद्रशेखर बावनकुळे गेल्या काळातली आकडेवारी मांडून गाव कधी भाजप तर कधी राष्ट्रवादी तर कधी अपक्षाच्या बाजूने राहिलं असल्याचं सांगतात. पण वस्तुस्थिती सांगते की जिकडे उत्तमराव जानकर तिकडे मारकडवाडीचा कौल आहे असं गावातनं आजवरचं इतिहासात आपल्याला दिसतं. यातही स्वतः उत्तमराव जानकर 2019 साली उभे होते तेव्हा गावाने 1346 मतं जानकरांना दिली होती तर राम सातपुतेंना गतवेळी फक्त 300 मतं घेता आली होती. यावेळी मात्र गावातनं राष्ट्रवादीकडनं उभ्या राहिलेल्या उत्तमराव जानकरांना 843 मतं मिळाली तर राम सातपुतेंना 1003 मतं मिळाली. अर्थात 2014 पासून पहिल्यांदाच गावाने उत्तमराव जानकरांच्या विरोधात भूमिका घेतल्याचं दिसून आलं आणि हाच धागा पकडून मारकडवाडीच्या मतांमध्ये घोळ असल्याची चर्चा जोरदार सुरू झाली. आता उत्तमराव जानकरांच्या विरोधात आजवर मतांची आकडेवारी गावातनं किती आहे हे आपल्याला तपासून पाहावं लागतं. तर 533, 294, 395, 300 आणि 466 अशी गावातली मतं उत्तमराव जानकरांच्या विरोधातल्या उमेदवाराला किंवा त्यांचा पाठिंबा नसलेल्या उमेदवाराला देतात असं पाहायला मिळतं.
म्हणजे काय, तर उत्तमराव जानकरांच्या ताब्यात एक हाती गाव आहे असं आपल्याला म्हणता येत नाही. जानकरांच्या विरोधातल्या उमेदवारांनी इथनं 300 ते 500च्या रेंजमध्ये आजवर मतदान घेतलेलंच आहे. तर 1197, 1273, 1351, 1646, 1487 असं आजवर मारकडवाडीचं मतदान राहिलेलं आहे. 24च्या विधानसभेला मारकडवाडीत एकूण 1846 इतकं झालेलं मतदान आहे. म्हणजे लोकसभा ते विधानसभा या 4 ते 5 महिन्यात झालेल्या निवडणुकांमध्ये इथं 359 इतकं मतदान वाढलेलं दिसतं. अर्थात या गोष्टीवरून संशय घेतला जाऊ शकतो, पण 2014 साली 76, 2019 साली 295 इतकी मतं वाढलेली आहेत. आणि हाच मतदानाचा ट्रेंड पाहता लोकसभेपेक्षा विधानसभेला अनपेक्षितरित्या मतदान वाढलेलं आहे असं आपल्याला म्हणता येत नाही. अर्थात आकड्यांचं तथ्य पाहिलं तर उत्तमराव जानकरांना साथ देणारं गाव यावेळी जानकरांना 843 मतं देतं, तर राम सातपुतेंना 1003 मतं कशी काय देतं हा आक्षेप महत्वाचा ठरताना दिसतो. यासाठी गावातली जातीय गणितं सुद्धा तपासून घ्यावी लागतात. गावामध्ये 75 ते 80% अधिक समाज हा धनगर जातीतनं येतो. मराठा समाजाची घरं या गावामध्ये अगदी नाममात्र आहेत, तर जी काही घरं आहेत ती इतर समाजांची आहेत. जानकर हे धनगर समाजाचे परिणामी जातीय फॅक्टरवरती हे गाव पूर्वापार उत्तम जानकरांची साथ देत आले असं बोललं जातं. आता सर्वसाधारणपणे 12 ते 14 मतांमध्ये 300 ते 500 पर्यंतची मतं ही विरोधी पक्षाला पडलेली दिसतात. याचाच अर्थ सर्वच्या सर्व धनगर समाजातनं थेटपणे जातीय आधारावरती जानकरांना पाठिंबा मिळतो असंही म्हणता येत नाही. तर इथं बरेच असे फॅक्टर होते जे किमान 250 ते 300 मतांचं कन्व्हर्जन घडवून आणणारे ठरू शकतात आणि ते फॅक्टर कोणते असू शकतात तेच आपण क्रमाने पाहूयात. यातला पहिला फॅक्टर आहे तो मनोज जरांगेंच्या आंदोलनाचा. शरद पवारांचा पाठिंबा जरांगे पाटलांना आहे हे परसेप्शन शेवटच्या काळात अगदी ग्राउंडपर्यंत तयार झालं होतं. लोकसभेला जरांगे फॅक्टर दिसून आला, पण विधानसभेपर्यंत मराठा राजकारणाचं महत्त्व हे अधोरेखित करत ओबीसी आणि इतर जातसमूहांचं मतदान भाजपकडे झुकल्याचं दिसून आलं. अर्थात शरद पवारांनी धनगर समाजातला उमेदवार असणाऱ्या उत्तमराव जानकरांना या ठिकाणी उमेदवारी दिली असली तरी सुद्धा मराठा विरोधी ओबीसी मतांचं ध्रुवीकरण गावातल्या किमान 5 ते 50 मतांवर परिणाम करू शकतं असं आपल्याला म्हणावं लागतं. यानंतर इथला दुसरा महत्त्वाचा फॅक्टर असू शकतो तो म्हणजे मोहिते पाटलांच्या विरोधाचा. जानकरांचं राजकारण आजवर मोहिते पाटलांच्या विरोधातनं जन्माला आलंय. नाही म्हटलं तरी मोहिते पाटलांच्या विरोधाची समीकरणं जानकरांचं महत्त्व वाढवणारी दिसून आली. 19च्या लोकसभेला पहिल्यांदा जानकर आणि मोहिते पाटील ही समीकरणं एकत्रित आली होती, पण तेव्हा उमेदवार रणजित सिंह नाईक निंबाळकर होते. निंबाळकरांना मोठं लीड तालुक्याने मिळवून दिलं, ज्यामध्ये मारकडवाडीचा सुद्धा वाटा होता. पण असं असताना इथनं संजय मामा शिंदेंना 395 मतं मिळाली. म्हणजे काय, तर मोहिते आणि जानकर हे फॅक्टर एकत्रित आले म्हणून गाव वन साइड निघेल असंही म्हणता येत नाही. या उलट राम सातपुतेंनी यावेळी मोहिते पाटलांच्या पारंपरिक विरोधाची पोकळी भरून काढली.
फडणवीस, रणजित निंबाळकर अशा नेत्यांची आक्रमक साथ सातपुतेंच्या पाठीमागे मोहिते पाटलांच्या पारंपरिक विरोधकांना जाण्यासाठी प्रवृत्त करणारी ठरली. याचं सहज साधं उदाहरण म्हणजे 2019 सालच्या लोकसभेत माळशिरसमधनं निंबाळकरांना 1,00,630 मतांचं लीड मिळालं होतं. तेव्हा जानकर आणि मोहिते पाटील फॅक्टर एकत्र होते. त्यावेळी रणजित निंबाळकरांना 1,43,025 मतं होती, तर संजय मामांना 42,395 मतं होती. हेच 2024च्या लोकसभेला धैर्यशील मोहिते पाटलांना माळशिरस तालुक्यातनं 70,134 मतांचं लीड मिळालं, तर मोहिते पाटलांना 1,34,279 मतं, तर निंबाळकरांना 64,145 मतं मिळाली. अर्थात 42,000 आणि 64,000 ही आकडेवारी कशाची आहे, तर तालुक्यातल्या दोन्ही विरोधी गट जर एकत्रित झाले तर असणाऱ्या विरोधी मतांची, म्हणजे 50,000 मतं जानकर आणि मोहिते पाटील एकत्र आले तरी पडतातच. आता जानकरांनी मोहितेंना विरोध करून याहून अधिक मतं घेतली आहेत, याचं कारण ते मोहिते पाटलांच्या विरोधाची पोकळी भरून काढतात. पण एकत्रित आल्यानंतर विरोधक दुसरीकडे शिफ्ट होतात. सर्वसाधारणपणे मोहिते पाटील यांच्यासोबत जाणं न पडल्यानं गावातली किमान 5 ते 50 मतांवरती याचा इम्पॅक्ट पडू शकतो असं आपल्याला म्हणता येतं. यानंतरचा यातला तिसरा फॅक्टर ठरू शकतो तो म्हणजे लाडकी बहीण फॅक्टर. साधारणपणे 300 मतांचं कन्व्हर्जन हे बरोबर ठरू शकतं असं म्हणण्यासाठी तिसरा फॅक्टर दिसतो तो म्हणजे लाडक्या बहिणींच्या मतांचा. गावातनं यावेळी 1905 इतकं मतदान झालं. यापैकी जानकरांना 843 तर सातपुतेंना 1003 मतं मिळाली. आता या 1905 मतांपैकी 917 मतं ही महिलांची तर 988 मतं ही पुरुषांची होती. गावामध्ये लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांची आकडेवारी मिळाली नसली तरी 100 ते 150 मतांचं कन्व्हर्जन या योजनेमुळे होऊ शकतं हे मान्य करण्यासाठी भाग पाडतं. चौथा फॅक्टर आहे तो स्वतः राम सातपुतेंचा. गावातल्या विकास कामांचा दाखला राम सातपुते देत आहेत. गावामध्ये आणलेला निधी आणि सिमेंटचे रस्ते पाहिले तरी हा दावा पूर्णपणे पोकळ आहे असं म्हणता येत नाही. पण इथं दिसणारा महत्वाचा फॅक्टर म्हणजे स्वतः राम सातपुते इथनं फक्त 3 ते 4 किलोमीटरच्या अंतरावर राहतात. परिणामी गेल्या 5 वर्षात स्टँडिंग आमदार म्हणून राम सातपुतेंचं जाणं येणं गावकऱ्यांकडे झालंय आणि गावकऱ्यांचं सुद्धा सातपुतेंकडं असं बोललं जातं. त्या तुलनेत स्टँडिंग आमदार नसणं, गावापासनं 15 ते 20 किलोमीटर दूर राहणं हे फॅक्टर जानकरांच्या बाबतीत विचारात घ्यावे लागतात. अर्थात गावचं राजकारण समजणाऱ्यांना ही गोष्ट किमान 100 ते 150 मतांचं कन्व्हर्जन करू शकते हे समजून घेणारे दिसते. थोडक्यात आजवर उत्तम जानकरांना साथ देणारं गाव हे मोहिते पाटलांच्या विरोधातनं जातीच्या फॅक्टरवरनं उभा राहिलं. असे अनेक फॅक्टर्स या निवडणुकीत तुटलेले दिसतात. पर्यायानं अगदीच अघटित घडलंय असं आपल्याला म्हणता येत नाही, हेच खरं.
राहतो मुद्दा तो बॅलेट पेपरवरचा, तर गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा या सिनेमातला नारायण वाघ जसा साहेब तुमचाच फोटो माझ्या खिशात आहे म्हणत दोघांचे फोटो घेऊन फिरत असतो, तसंच राजकारण चालतं. विजयी झालेल्या आमदारांना आम्ही तुमचेच हे पटवून देण्याची चढाओढ अनेक बूथवर असते आणि त्याचीच कारणं ही वेगवेगळी सुद्धा असतात, हे सुद्धा उघड सत्य आहे. तुम्हाला काय वाटतं, मारकडवाडीमध्ये नेमकं काय घडलं, कोण बरोबर आणि कोण चूक, याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.